हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बघा स्पेशल दिवस आहे. आज आहे आपल्या श्रीशाचा बर्थडे पहिला. तर चालली तयारी बर्थडेची, कपडे वगैरे आणले छानपैकी तिला. ती मी उद्याच्या ब्लॉगमध्ये आपल्या येईल बर्थडे साजरा केलेला तर दाखवीन, है ना. बर्थडे ना बाळाचा नाही वय? बर बर नाही नाही करायचं नाही करायचं म्हणते, बर नाही नाही. आणि करायचं साजरा छोटाच करणार आहे, पण तो व्हिडिओ आपला उद्याच्याला येईल. आज सकाळ सकाळ म्हणलं थोडा व्हिडिओ काढावा. सकाळ ना दुपार झाली आता. अहो समृद्धी पण शाळेत आले, शनिवार आहे ना, आज सकाळची शाळा होती. तीच बघा अभ्यासाला बसली. आणि सकाळपासून मला काय हेच नव्हतं, कारण दळण भरपूर होतं. दळण आता दळून दिलं, तीस चाळीस किलो दळण होतं. मग दळलं सगळं दळण आणि मग समृद्धीला शाळेतनं घेऊन आले. आणि आता जरा थोडा वेळ बसली, म्हणलं आता थोडा व्हिडिओ शूट करावा, सांगावं सगळ्यांना आज आपल्या श्रीशाचा बर्थडे आहे ती. म्हटलं चला चला थोडा व्हिडिओ तरी घ्यावा. अजून बाकीचं काम पण पडले आवरायचं आणि बर्थडेची पण तयारी करायची, त्याच्यामुळे जरा है ना बाळा लवकर काम आवरून घेते, थोडं राहिलेलं आहे ती. बघा श्रीशा आपली काय ऐकत नाही, लागली खेळायला. तर उद्याचा ब्लॉग आपला स्पेशल येईल श्रीशाच्या बर्थडेचा. जमलं तर घेईल, नाहीतर नाही पण घेईल बरं का. आणि मी श्रीशाचा आपले ट्वेल्व मंथचे फोटो काढलेले आहेत ना, ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये टाकेल, कारण आता छोटाच ब्लॉग शूट करते. बघा अजून पाऊस यायला लागला, बंद झालता म्हणजे झिमझिम. आणि श्रीशा बघा खेळते तिकडं आता, छानपैकी चालायला वगैरे शिकली ती, तिचा अभ्यास ती घेते, कारण अजून मला थोडं काम आहे घरातलं पण. फरशी वगैरे पुसायची राहिली आहे आणि अजून जेवण करायचं आहे, जेवण केलं नाही, जेवण करते, फरशी वगैरे पुसून घेते आणि बाकीचं सगळं बी काम आवरून घेते, कारण सकाळपासून दळण दळत होती, त्याच्यामुळे घरात सगळं पीठ वगैरे सांडलेलं आहे, म्हणजे झाडून वगैरे काढलं आहे, पण पुसल्याशिवाय स्वच्छ निघत नाही. तर म्हणलं चला तो थोडा छोटासा ब्लॉग घ्यावा दोन तीन मिनिटाचा. आणि तर तिला पण फिटिंग करायची, ते ठेवलं माझ्यामध्ये. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेल ती मी, कारण आता मला खूप गडबड आहे. गडबड चला म्हणलं थोडासा व्हिडिओ शूट करावा आणि छोटासा व्हिडिओ टाकावा. तर कशी वाटते आपली श्रीशा? आज श्रीशा झाली एक वर्षाची, है ना बाळा? तर चला कसं वाटतं व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय कर बाळा. आणि उद्याचा ब्लॉग नक्की बघा.